चिमणी होती की कोणता तरी एक सुंदर असा पक्षी, त्याचा इतका आवाज अप्रतिम येत होता. माझे पाय थबकले आणि हळूहळू मी त्या दिशेने चालले. मला असं वाटलं की ह्या झाडावर पक्षी असेल. मी कान देऊन ऐकायला सुरुवात केली. माझी चाहूल लागली म्हणून तो उडून गेला नाही ना, पण त्याच्याच दुसरीकडे आवाज येत होता. एवढंच काय मला विशेष आज फिरताना जाणवलं, म्हणजे पक्षाचा तो छानसा आवाज. कुत्र्याचं भुंकणं तर एरवी रोजच असतं म्हणा. आणि मग त्यानंतर घरी आले आणि सर्व हा जो कचरा आहे की पानांचा पडलेला सगळा खच, तो सर्व झाडून घेत होते. आता काय हे रोजचंच झाले हो, बे एक बे, बे दुनी चार, रोजच्या कामाचा पाढा. आता हे पानं चांगले असतात उन्हाळ्यामध्ये, कसं ओलावा टिकून राहतो ना, आणि म्हणूनच आपण शेतामध्ये कधी कधी बघा असं वैरण वगैरे किंवा पाचट वगैरे टाकत असतो ऊसाचं इथं. पण आता मला मेन म्हणजे हे जे गवत आहे तेच काढायचं आहे आणि त्यासाठी हे काढणं भाग आहे. तसे तर पानं पडणारच, किती काय पडतील त्याला काय माप नाही. आणि काल मला इथं गार्डन स्वच्छ करायचं म्हणजे साफसफाई करायचं होतं, सगळं निंदायचं होतं, पण राहून गेलं. रोपं लावायची होती. तसं पुन्हा दुपारी होणार आहे झाडून, कारण कसं ज्यावेळेस मला काम करायचं त्यावेळेस हे तर मी काल झाडलंच होतं, पण मग याच्यामध्ये पुन्हा होतच आहे, कारण पानं पडतातच आहे. सूर्य उगवलेला आहे, पण आकाशामध्ये थोडेसे ढग वाटत आहे बरं का, त्याच्यामुळं सूर्य असा दिसतोय, नाही तर अगदी वेगळ्याच पद्धतीचा तुम्हाला मी दाखवलेला आहे इथून मागच. तो कसा अगदी टपोरा टपोरा वाटायचा. आणि तोपर्यंत सूर्य उगवेपर्यंत माझी ह्या साईडचं सगळं स्वच्छ करून झालेलं आहे, साफसफाई करून झालेली आहे, सगळी घाण काढून झालेली आहे आणि राहिलेली आहे इकडची. तर आता इकडंच चाललं आहे माझं. आता झाडून ठेवलेले जेवढे हे गंज आहेत ना, हा सर्व पालापाचोळा उचलते आणि त्या साईडला नेऊन टाकून जाळून टाकला. सर्व गंज उचलले. आता हे बघा, असे छानपैकी सारं स्वच्छ केलेलं आहे. हा पालापाचोळा उचलून आणि दिला आहे मी इकडं जाळून.
चला, आमची होळी पेटलेली आहे पालापाचोळ्याची. आणि उद्या पुन्हा बे एक बे, बे दुनी चार, बे त्रिक सहा सुरू होईल. म्हणजे पुन्हा हेच काम सकाळ सकाळी पेटवायचं, झाडायचं, गोळा करायचं आणि जाळायचं असं राहणार आहे. हे तर आपलं जळालं रे, काही खरं नाही. हे वांग्याचं रोप एवढं एवढंसं होतं, जळालं. तर याच्यामध्ये असा पालापाचोळा घातला आहे की पाणी उडू नये म्हणून. इकडचं आहे चांगलं आहे, यांनी चांगलं तग धरलेलं आहे, पण यांनी नाही धरलं. हे गेला, त्याला पुन्हा पाणी घालून पाहूया, नाही तर आता हा विषय संपून टाकूया याचा, इथं दिल दुसरं लावून. चला, आज कॅलेंडरचं पान बदललं. होळी 13 तारखेला आहे. धुलिवंदन, छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती आहे. तिथीनुसार आहे, तिथीनुसार. आणि आज आहे 1 तारीख, शनिवार. आता शनिवार म्हटल्यानंतर मग आज शनिवार म्हटल्यानंतर म्हणतात की, म्हणजे मी पाहिलेलं असं यूट्यूबवर की शनिवारचं जाळं जळमटं घर सर्व स्वच्छ केली पाहिजे तसं. तर जाळं जळमटं तर माझ्या घरात तर काही नाही आहे. तर मी आता फरशा तरी निदान पुसून घेते. आणि पुसायला लिंबू झाडावर तर नाही आहे, पण एखादा आहे, तर लिंबाने आणि मिठाने सर्व ह्या फरशा पुसून घेते. घरात एकच लिंबू आहे, तर हा एक लिंबू मी पुरवायचा कसा? तर काय करते, पाणी शिंपडते, नाही तर हा अर्धा लिंबू इकडं, अर्धा लिंबू तिकडं. जाडं मीठ पाहिजे, पण आता जाडं मीठ नाही माझ्याकडं, तर मी आता काय हरकत नाही, या मिठाचा वापर करते. मला फरच्या धुवायच्या नाहीये, पण फरच्यावर असंच पाणी टाकून दिलं मी आणि मग आता पुसणार आहे. घरामधली निगेटिव्ह जाण्यासाठी मिठाचा वापर आणि त्याचबरोबर लिंबाचा वापर, त्यामुळं काय होईल, चिकटपणा पण दूर होईल, है की नाही, आणि सुंदर असा सुवास पण येईल. आणि कोपरा कोपरा पुसून घेत आहे मी, कारण फरशा धुवून आता मला असं वाटतं किती दिवस झाले, पण घरामध्ये इतकी माती येऊ राहिली की बस.
मग आता ही माती काढायची म्हटल्यानंतर एक तर फरशा मला घासाव्या लागतील किंवा जे आहे ते व्यवस्थित असं भरपूर पाणी टाकून असं पुसावं लागेल, म्हणजे जेणेकरून ती सर्व माती त्याच्यामध्ये फडक्यामध्ये बसून मग ती त्याच्यामध्ये येईल. आणि खरंच ना इतकी माती निघत होती ना, तर जवळजवळ मी हे अर्धी घर पुसून झालं की मी हे पाणी पूर्ण बदलून यायची.
चला, इकडचे म्हणजे कोपरे कापरे सगळे स्वच्छ केलेले आहे. जेवढं निघालं तेवढं सगळं स्वच्छ, माती भरपूर निघाली. आणि आता मस्त चमकण, कारण लिंबू आणि मीठ पण टाकलेलं आहे ना, तर मस्त वास भिनभिन येतोय. आता राहिली ह्या ही इकडची फरची. आता इकडच्या फरचीतही सेम प्रोसेस, लिंबू पिळणार आहे हा अर्धा आणि मीठ टाकत आहे. जाडं मीठ हवं पण टाकलंय बारीक, आता नाहीये जाडं तर काय. आता पाणी काय शिंपडून टाकते मी, कारण आता याच्यात फडकं बुडून जर मी हे केलं तर मग ते ही माती आणखी त्याच्यात बादलीत बसल.
फरशी पुसताना हाच मला पर्याय आवडतो, म्हणजे ना पाणी भरपूर शिंपडा आणि नंतर ते पुसा, पण बादलीमध्ये पुन्हा पाणी घेऊन येत असते, कारण फडकं पण प्रत्येक वेळेस पिळायचं असतं. आणि ज्यावेळेस फरशी पुसते असं नाही मी रोजच फर्निचर पुसत असते, पण फरशी पुसताना किंवा फरशी धुताना फर्निचरसुद्धा छानपैकी पुसून घेत असते. आणि त्याचबरोबर खिडक्या ज्या असतील ना, खिडक्या, त्या खिडक्याच्या खालचं जे असतं ते सर्व पुसून घेत असते.
चला, सगळी फरशी झाली पुसून आणि मस्त असा मातीचाच वास येतोय इथं, कारण मातीच भरपूर होती ना, खूप माती येते, काय करावा. इकडचंही झालं, बाहेरही घेतलं मग मी थोडं पाणी मारून, कारण कसं बाहेरचे चिखलाचे पावलं नको यायला. फरची पुसता पुसता स्वतःचा आवरता आवरून, देवपूजा करून, धुणे सर्व आवरून 9:30 वाजले. आणि आता कापत आहे मी कांदा. कांदा कापल्यानंतर
मिरच्याची देठं पटापटा काढली आणि एकावर एक अशा रचल्या, जसे काही जणू काही विटावर विटा आपण ठेवतो की नाही तसे. आणि एकच मोठी भली सुरी त्यावर फिरवली आणि बघा कितीतरी त्याचे तुकडे झाले आहे.
एक एक करून सर्व मिरच्या कापून घेतल्या. त्यानंतर कोथिंबीर पण चिरून घेतलेली आहे मी. चला, आता मी ठेवत आहे गॅसवर कढई. लायटर कुठं जातं कोणास ठाऊक.
गॅस पेटवला. छान मस्तपैकी बटाट्याची भाजी झाली आहे. मला असं वाटलं खूप बटाट्याची भाजी करायला मी तेल खूप टाकलं, कांदा परतण्यासाठी तेल टाकलं तर मला वाटलं खूप होईल, पण बटाटेच एवढे झाले आहे की आता एवढी मी खाणार आहे का? असो, आत्ता जेवढी खाता येईल तेवढी खाईन आणि संध्याकाळी वाटलंच त्याचा बटाटवडा होईल. ते पण कांदा टाकेल, काय हरकत नाही, कांदे टाकून सुद्धा मी बटाटवडा खाईन. चला आता ही घेते खाली उतरून. आता ही आपली रेसिपी खूप वेळा झालेली आहे. आता याच्यावर मस्तपैकी टाकलेली आहे कोथिंबीर.
बटाट्याच्या भाजीचा असा वास येत होता ना, आणि इतकी भूक जागी झाली होती पोटामध्ये. ती भाजी ठेवली एका बाजूला, पॅन घेतला, पॅन धुवून गॅसवर ठेवला आणि पीठ पाहिलं,
वाव मस्त फुगलं.
म्हणजे आज मी ढोसे बनवणार आहे, अगदी जाळीदार ढोसे. मिश्रणच फेटत होते, म्हणजे हे पीठ फेटतच होते, तर ते पाहून डबल भूक लागली ना. असं असल्यावर आहे ना भूक लागतेच, म्हणजे मला तरी. आणि हे कधी पोटात घालीन असं झालं तर. गॅसवर ठेवलेला पॅन भरपूर तापला होता, त्याच्यावर मस्तपैकी 2-3 थेंब तेल टाकलं आणि पळीमध्ये ते पीठ घेऊन सरसरीत असं टाकून गोल फिरवलं. पहिला डोसा हा तेलाचा बनवला, दुसरा डोसा हा बिन तेलाचा बनवला. काही काही छोटे बनवायचे काम चालू होते, तर काही काही इतके मोठे की पुरा तवा भरून बनवत होते. ते तव्याच्या बाहेर सुद्धा चाललं होतं. तरी
पातळ, थोड्या जाड, थोड्या छोट्या, कधी मोठ्या, कधी तेल लावून कधी न तेल लावून, असं करता करता मी जवळजवळ 5-6 डोसे बनवलेले आहे. आणि आता जवळजवळ 10 वाजून गेलेले आहे आणि आता मी जेवते. चला तुम्ही पण या. नाश्ता नाही माझा, हे जेवणच आहे, बटाट्याची चटणी आणि डोसे.
दुपारचं असं झाग असं वारं सुटलेलं आहे, वरती आभाळ पण आलेलं आहे. पाऊस येतो की काय असे पण चिन्ह आहेत, कारण आभाळ कधी आभाळ तर कधी ऊन, असं आजचं वातावरण दिसत आहे.
दुपारचं ऊन कललं होतं, म्हणजे किरण अगदी लांबणीवर पडले होते. आणि मी ज्या जागेवर बसली होती ना तिथं बरंचसं सावली आली होती. म्हटलं चला आता हे जवळजवळ 5 वाजले, आता आपण खुरपं घेऊया आणि हे जवळसं बरंचसं निंदून घेऊया. आणि तसं आज मला छोटंसं रोपटं फुलझाडांचं लावायचं पण होतं.
आता जिथं मी निंदत होते तिथं निंदण्यासारखं होतं तरी काय, तर होतं ते गवताचा प्रकार होता की खरंच तांदूळशाची भाजी होती, हे अजून मी काही म्हणजे अजून मला उमगलंच नव्हतं. त्याच्यामुळं मी ती काही तांदूळशाची भाजी म्हणून कधी उपटलीच नाही, ते गवत म्हणूनच मी टाकून दिलं. नाही तर एक वेळेस मी राखलं होतं की ती तांदूळशाची भाजी असेल आपण बनवूया, पण असं काका घेऊन येतात म्हणून मी तो काही वापरच केला नाही आणि ते शेवटी फेकून दिलं. तर आता हे बरंचसं जे आहेत ना हे गवत मी उपटून स्वच्छ करत होते आणि बघा ना किती हे झालेलं आहे. शेवंतीचे झाडं म्हणजे रोप किती पसरलेलं आहे, भरपूर प्रमाणात पसरलेलं आहे. आणि त्याच्यामध्ये हात घालायची सुद्धा मला आहे ना जाम भीती वाटत होती, कारण आहे ना खूप दाट दाट झालं होतं. आणि बरोबरच आहे, दाट का होणार नाही, कारण सारखं दिवसाआड त्याला आहे पाणी म्हणजे नळाचा जो पाईप आहे तिथं आम्ही लावून देत असल्यामुळे त्याच्यामुळे ती शेवंती भरमसाठ वाढलेली आहे. आणि त्या मानाने ती जे गुलछडी आहे ना अजिबात नाही, एक फूल नाही येत. काय करावं, कंटाळून गेले मी त्या गुलछडीला. आता
झालं, आता हे माझं छान खुरपून सगळीकडचं गवत काढलं, पालापाचोळा होता तोही काढला. आता मला असं वाटू राहिलं हे जे आहेत ना गुलछडीचं काढून टाकावं, याला फुलं पण आहे ना काय आहे ना. 2 वर्ष झाले मी एवढी मेहनत केली त्यांच्यासाठी, पण फुलाचा पत्ता नाही काही नाही. आणि हे इकडचं थोडंसं गबाळ कमी करावं, म्हणजे हे खूप शेवंतीचं वाढलेलं आहे.
शेवंती खूप झालेली आहे. आता त्याला काही फुलं वगैरे नाही, कळ्या येतात 2-4 2-4 येतात. आणि आता हे बघू, आता बहिणी वगैरे घेऊन जात असेल तर यांना शेवंती देता येईल, नाहीतर मग एवढं गचपान तरी काय करू. खूप दाट आहे, पोरांचे पाय बी गेले ना अशी भीती वाटते त्याच्यामध्ये हात घालायला सुद्धा. आता पुन्हा मी आणलेले आहे शेवंतीचं रोपटं, पण हे कोणतं आहे, हे पांढरं आहे ना, हे कोणतं आहे, हे पांढरं आहे. मी आणलेलं आहे ते पिवळ्या कलरचं आहे. मला असं 4-5 फुलांचं शेवंतीचे असे रोपं लावायची आहे. जांभळ्या कलरचं आणायचं आहे, पूर्ण लाल कलरचं आणायचं आहे. आता पिवळं आहे, पिवळं लावते, पांढरं आहे आणि अजून 2-4 कलर सगळीकडे हेच लावून देते. मग काय ते चिनी गुलाबला सुद्धा आहे ना सारखं रोज पाणी द्यावं लागते, असं झालं आहे. आता मी शेवंतीचं रोप दाखवते. हे असे अगदी पाण्यातच ठेवलेले. आणि परवाच्या दिवशी म्हणजे मंगळवारी मी नव्हती, सॉरी कधी गुरुवारच्या दिवशी, म्हणजे शुक्रवारचा Vlog माझा नव्हता, म्हणजे गुरुवारी मी नव्हतीच इथं. तर तेव्हा एका ठिकाणी गेली होती.
तर तेव्हा अशी मस्त शेवंती भेटली मला पिवळ्या कलरची, म्हटलं घ्यावा आणि लावून द्यावा. तर पाण्यात ठेवली होती, तर आज मी त्याला फायनली लावते. मागच्या वेळेस पण मी तिथून आणलं होतं आणि इथं लावलं होतं, पण ती आलीच नाही, असं झालं. आता बघू. आता ही लावायला जागा मी इथंच करत आहे. हे तात्पुरतं बरं का, ही तात्पुरतं जागा आहे, मी तात्पुरत्या ठिकाणी करणार आहे. आणि नंतर मी पुन्हा आता हे उद्या किंवा परवा इकडचं पूर्ण जे आहे ना चेंज करणार आहे. एका ठिकाणीच आता हे सगळं लावून देते, काय करू, वेगवेगळं लावलेलं होतं ते एका ठिकाणी लावून देते, कारण आम्हाला ही जागा जरा रिकामी करायची आहे. इथं आम्हाला जे आहेत ना निमोनीचं झाड लावायचं, निमोनीचं म्हणजे आपलं लिंबाचं झाड, ते इथं लावून द्यायचं आहे. पुन्हा बरंचसं चेंज करायचं आहे. आता मी म्हटलं पहिलं गवत काढून घ्यावं एक एक ठिकाणाचं.
शेवंतीच्या पिवळ्या फुलाचं रोप लावून दिलं, म्हणजे अजून शेवंतीचे पिवळे फुलं येतील तेव्हा तुम्हाला दिसेलच. आता त्यानंतर मग मी काढत होते हे आंब्याच्या झाडाखालचं गवत, पुन्हा पुदिनाच्या झाडाखालचं गवत आणि हा पट्टा सर्व, आणि बाकीचं मी नंतरच गवत काढणार होते.
का ग हे चपला बुटा हे तिकडं टाकून द्यायचे का इथंच ठेवायचे? दोन ठिकाणाचं गवत काढलेलं आहे. आता याला आहे ना पाणी देते मी. या कणीवीट दारापुरची जी आहे ती काढली आणि इकडं आणून ठेवली. तिला वाटलं येता जाता ठेच नको लागेल, आता ही रोवून देते. निघाली काय माहिती. काय एवढं एवढंसं काम केलं पण घाम किती चालू. आता पक्क बसवण्यासाठी याच्यावर पाणी देते मारून. जिरल असं. चला खुरपला आणि थोडीशी माती इकडची तिकडं लावलेली आहे, म्हणजे खालची माती लावली वरच्या साईडला, म्हणजे छानपैकी असं दिसतंय. आणि इकडचं सुद्धा गवत काढलेलं आहे, बरंच गवत दिसत होतं, म्हटलं काढून घ्यावा. आता तिकडचं आता बघू, आता परवाचे उद्याचे दिवस उद्या काम करू. हे इकडचं व्यवस्थित करून घेते, पण हे फुटल्यावर मग मी करणार आहे. हे छान फुटलं का मग हे इथं कुठंतरी लावून देईन. आणि हे जे आहेत ना हे सुद्धा काढून हे इकडं लावून देईन.
खूप झाले आहे आता फुलझाडं. चला मग, चला अक्का चालली फिरायला. अक्का फिरते मागापासनं. आता काका पण फिरताय. ते संध्याकाळचे फिरता आणि मी सकाळची फिरत असते.
चला मंडळींना आणि मैत्रिणींना, सकाळपासूनचा साफसफाईचा आज व्लॉग तुम्हाला कसा वाटला जरूर कमेंट करा. भेटूया आपण नेक्स्ट व्लॉगमध्ये. Bye bye.